हरि ओम.
राखीत आहे मगळा ही सोंग तारिले या रूपी अनंते पुढे बहुत कामने धर्म संस्थापने केला नारायणे अवतार. महाराजांचं पहिलं वर्ष होतं भागवत सांगण्याचं, असं आम्हाला वाटलंच नाही. म्हटलं मासळीच्या पिलाला काही मात्र मार्क बाकीचं शिकवावं लागत.
अर्थात जोग महाराज संस्थेचा आशीर्वाद घेऊन आमचे बाबा ज्यावेळेस मात्र तांदूळवाडीला आले ना, आमचं एकच वाक्य होतं की या द्विपंचक्रोशीचे सर्व गाव माशा आहेत, ठीक आहे. आणि त्याच माध्यमातून ज्यावेळेस आमचे विनायक महाराज ही सर्व मंडळी शिबिरामध्ये आली ना, त्यावेळेस बाबांनी प्रेमाने आम्हाला सर्वांना फक्त त्या ठिकाणी अजान वृक्षाची पानं मात्र महाराज सेवन करायला लावलं. हे त्यांचं फार मोठं महत्वाचं होतं की महाराज अजान वृक्षाचे पानं सेवन करून तुम्ही फक्त 15वा अध्याय म्हणा. अर्थ सांगून पुढे जातो थोडक्यात. या पृथ्वी तलावर एक भगवान परमात्मा फक्त पुरुष आहे. कोण आहे? भगवान परमात्मा फक्त पुरुष आहे. ही शरीर म्हणजे ही आपली प्रकृती आहे, ही प्रकृती आहे. आणि या नश्वर प्रकृतीला अविनाशी परमपद प्राप्त करून घेण्याकरता जीवाला हिची फक्त व्यवस्था आहे, ही नश्वर आहे. आणि या नश्वर असणाऱ्या मायेपासून निर्माण केलेल्या प्रकृतीमध्ये भगवान परमात्मा पुरुष अंश रूपाने स्थित झाला, नाही का? म्हणून ही चालते बोलते सर्व कार्य करते. अर्थात या प्रकृतीचा मालक कोण आहे? भगवान परमात्मा आहे, नाही का? व्यवहारिक दृष्ट्या पतिपत्नी संबंधात हे नातेसंबंध झालं. ते ते इथपर्यंत बोलत होते. आपण बहुश्रुत आहात, स्त्रीला सुद्धा आत्माच असतो आणि पुरुषाला सुद्धा आत्माच असतो. अर्थात उत्पत्तीच्यासाठी लिंगभेद केला स्त्री पुरुषाचा, म्हणून स्त्रीला काही आत्मी नाही आणि पुरुषाला आत्मा असं नाही. स्त्रीला सुद्धा आत्माच आहे आणि पुरुषाला सुद्धा आत्माच आहे. आणि आपला सर्व जेवढ्याही प्रकृती निर्माण केल्या त्या सर्व प्रकृतींचा मालक कोण आहे? भगवान परमात्मा आहे. मग ते बाबा बोलत असताना त्यांच्या शब्दात सांगत होते, अरे आपला सर्वांचा नवरा कोण आहे? एक भगवान परमात्मा आहे, नाही का? तो परमपिता, त्या भगवान परमात्म्याशी मात्र महाराज आपलं नातं जोडलं पाहिजे, नाही का? त्याच्याशी नातं जोडण्याकरता आपण या मृत्यूलोकात नरदेहाला आलेलो आहे. विठ्ठला विठ्ठला.